महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
अखेर आमदार राजूभैया नवघरे यांच्या प्रयत्नांना यश. वसमत तालुक्यातील पारडी बुद्रुक येथील 4039 हे आर क्षेत्र नवीन औद्योगिक क्षेत्र एमआयडीसी म्हणून जाहीर. नवीन एमआयडीसी क्षेत्र स्थापन करण्यातील मार्ग मोकळा. कलम 2 खंड ग अन्वये सरकारी क्षेत्र महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळास हस्तांतरित. वसमत विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर प्रत्येक तरुणाच्या हाताला काम व त्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे. याच उद्देशाने वसमत येथील नवीन एमआयडीसी निर्माण करून विशेष सवलती देण्यात याव्यात, ही मागणी आमदार राजूभैया नवघरे यांनी 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या पार्श्वभूमीवर मराठवाड्यांची कॅबिनेट संभाजीनगर या ठिकाणी संपन्न झाली होती. त्या कॅबिनेटमध्ये आमदार राजूभैया नवघरे यांनी ही मागणी केली होती. तालुक्यात आज भरपूर युवक उच्च शिक्षित, सुशिक्षित आहेत, परंतु वाढीव बेरोजगारी संख्या मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे मतदारसंघातील तरुणांना रोजगारासाठी तसेच नोकऱ्यांसाठी पुणे, मुंबई, संभाजीनगर येथे जावे लागते. हाताला काम नसल्यामुळे ते वैफल्यग्रस्त होऊन चुकीच्या मार्गावर जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून नवीन औद्योगिक क्षेत्र एमआयडीसी झाली तर नवीन उद्योग निर्माण झाले तर सुशिक्षित बेरोजगार युवक कामाला लागतील. त्यासाठी जिल्ह्यातील तालुक्यातील तरुणांना उद्योग उभारता यावे, उद्योजकांना हिंगोली जिल्ह्यात उद्योग उभारण्यासाठी आकर्षित करण्यासाठी विशेष सवलती देण्यात याव्यात, ही मागणी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्याकडे केली होती. आता सततच्या पाठपुराव्याला मागणीला यश आले असून या एमआयडीसीसाठी असंख्य बैठका आमदार राजूभैया नवघरे यांनी उद्योगमंत्री उदय सामंत साहेब व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडे घेतल्या होत्या. अखेर आज या नवीन औद्योगिक क्षेत्राला मान्यता भेटलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.